विठ्ठल आवडे प्रेम भाव.
धुलीवंदन तुम्ही करतच नाही तर कशाला आगाऊपणा बोलायले? धुरुडा मी पाहतो ना, माझे का डोळे खराब आहेत का, माझ्या गोळ्या संपल्या आता का, पागल झालोय? धुरोडा. धुरड्याच्या दिवशी तुमच्याकडे प्रथा काय काय आता? मद्यपान करणे, मांसाहार करणे. कोणी प्रथा लावली माहिती आहे तुम्हाला? आपल्याकडे आपण ज्या घरी कन्या दिली जोशी काका, ती मुलगी जर तिच्या सासरी मृत्यू पावली तर बापाकडचे लोक सासरच्या लोकांना अटक करतात. कळालं ना वाक्य? हो तांदळे मामा, बरोबर आहे ना? होय गजू काका, तिच्या माहेरची लोक कस काय मेली म्हणून अटक करते. ही कुठं मेली माहिती आहे तुम्हाला? माहेरी. गुरुजी, माहेरी मेल्यामुळं तिचे मालक मेहुण्याकडे आले आणि मेहुण्याला विचारलं, माझी बायको मेलीच कशी? याच्याकडे तरी कुठं उत्तर होतं? यानं सांगितलं, तिनं आगावपणा केला, तिला अग्नी प्रसन्न होती, मी काय म्हणलं नाही माझ्या मुलाला जा, पण ती मृत्यू पावली. याला शांत बसावा म्हणून मद्याचा कुंभ द्याला. मद्य पेल्यामुळं याचा जठराग्नी भयानक तापल्यामुळं याला मांसाहार द्याला. वाक्य थोडक्यात आटपितो. त्याची बायको पौर्णिमेच्या दिवशी मेली म्हणून त्यानं जास्त दारू पेली. मुद्दाम होऊन धुरड्याच्या दिवशी दारू पिणाऱ्याचं कोण मरतंय? हो ना, मग एरवी मरण म्हण सुमळ्या, त्या दिवशी कशाला मरायला? या अनिष्ट प्रथा हिरण्यकश्यपूच्या मेहुण्याची प्रथा आहे. त्याचं नाव आहे विप्रचिती नावाचा राक्षस. विप्र म्हणजे ब्राह्मण, चित्ती म्हणजे वाईट, म्हणजे साधू चित्ती, वैष्णव चित्ती. अशा हरामखोर माणसाला शांती किंवा तो असा मग्न राहावा नशेमध्ये म्हणून दुसऱ्या दिवशी धुलीवंदनाच्या दिवशी त्याला ते दिलेले. आपल्यासाठी धुलीवंदन संतांच्या सानिध्यात तिनं देह समर्पित केला, ती माती दुसऱ्या दिवशी अंगाला लावणे याचं नाव धुलीवंदन आहे. पण माणसं मद्यपान, बरीच माणसं नाही महाराज वर्षभर घेत नाही, पण धुरड्याच्या दिवशी घेतो. तुझी का बायको मेली का कोण मेले तुझं सुमळ्या, पागलीच कधी? आपला सण आहे का तो? तो विप्रचिती नावाच्या राक्षसाचा सण आहे, तो आपला नाही. हे थोडं डोक्यात असलं पाहिजे. चला, इकडे आल्याच्यानंतर प्रल्हादाला विचारलं, का रे नारायण? विठ्ठल जळी स्थळी भरला.
रिता ठाव नाही उरला, आजमी दृष्टीने पाहिला, विठ्ठलची विठ्ठल, विठ्ठल सर्वत्र आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी, खांबात स्तंभावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटला. भगवान प्रगट झाले. वाक्य ऐकलं तुम्ही? रात्री मरण नाही, दिवसा मरण नाही, घरात मरण नाही, दारात मरण नाही, माणसाच्या हातानं मरण नाही, प्राण्याच्या हातानं मरण नाही, पक्षाच्या हातानं मरण नाही, सजीवानं मरण नाही, निर्जीवानं मरण नाही, शस्त्राने मरण नाही. एवढ्या बस झाल्या गोष्टी. रूप कोणतं घेतलं माहिती? नरसिंह भगवान
की जय.
ओम जय नरसिंह हरे, स्वामी जय नरसिंह हरे. भगवान नरसिंह भगवान प्रगट झाले. लक्ष्मी सरस्वती नरसिंह भगवान प्रगट झाले. माणसाच्या हाताने मरण नाही, इथून खाली माणूस. प्राण्याच्या हाताने मरण नाही, इथून वरी केशरीचं डोकं. रिशाती पारणी अंगाती भूतम, रिशाती पारणी अंगाती भूतम. रिश म्हणजे अस्वल, पारणी म्हणजे हात. हात अस्वलाचे, शरीर माणसाचं आणि डोकं सिंहाचं. याला माणूस म्हणावा तर डोकं सिंहाचं, पशु म्हणावा तर शरीर माणसाचं. माणूसही नाही, पशु नाही, पक्षी नाही, राक्षस नाही आणि देव नाही. असं त्यानं म्हणायचं बरं का, त्यानं, आपण नाही. आपण फक्त देव म्हणायचं. असं कोणी म्हणायचं? हिरण्यकश्यपून. मग संधी प्रकाश नावाचा एक प्रकाश असतो. सूर्य अस्ताला पावल्याच्या नंतर भगवान सूर्यनारायण प्रकाश देवतेचे किरण या रजकणात मिसळलेले असतात. सूर्याचं बिंब जरी मावळलं तरी रजकणात विलीन झालेला प्रकाश 15 ते 20 मिनिटापर्यंत प्रकाश दिसत असतो, त्याला संधी प्रकाश म्हणतात. मग पाहायला लावलं सूर्य नैवम भास्करोती बिंबानाम, म्हणजे दिवस नाही. बरं रात्र म्हणावा तर अंधार नाही देवा, रात्र नाही आणि दिवस नाही, मधला काळ. घेतलं उमऱ्यावर, गेहेशी त्यागा वैवासितानाम वैवासिताम नैव गेहेशि त्यागा मद्यानि बिंबानि सर्वाधिरूपम. अंगण नाही, दार नाही, उमरा घेतला, मांडीवर घेतलं आणि पाहायला लावलं. मी माणूस आहे का नाही, राक्षस आहे का नाही, पक्षी आहे का नाही, पशु आहे का नाही, हातात शस्त्र आहे का नाही. नखाने चिरला. नख सजीव का निर्जीव?
सजीव ना निर्जीव म्हणते.
दोन्हीतूनच सुटले. नख जर निर्जीव म्हणायचे तर मग वाढतेत कसे? गजू काका, आता हे मंडपाचे खांब लोखंडाचे निर्जीव आहेत. हे जर सजीव असते तर मंडप आकाशाला गेला असताना पुढच्या पुण्यतिथीला. हे काय आहेत? निर्जीव आहेत. मग नख जर निर्जीव म्हणावा तर महिनाभर कापू नका बरं. काही काही साधूच्या नखाच्या चुंबळी झाल्या, असं हातावर टाकलं तरच खाते, त्याला खाताच येत नाही. चुंबळी झाल्यात नखाच्या चुंबळी. नखाला जर निर्जीव म्हणावं तर वाढतेत कसे, आणि सजीव म्हणा तर कापताना दुखत का नाही? तुम्ही जरा माग कापा बरं, दुखत का नाही? तर माग इकडं कांड सोडून कापा ना, दुखतं का नाही? सजीव आहे ना. मग नख सजीवाच्या तत्वात येते आणि निर्जीवाच्या बी तत्वात येते. न येन ती नामने यज्जायेतन क्रिया दहंती ती सजीवा जडत्वा ती काया. मग जडाला जर स्वाभिमान झाला असेल तर त्यानं म्हणायचं निर्जीवाला स्वाभिमान झाला असेल तर तू हे, आणि सजीवाला स्वाभिमान झाला असेल तर नख तू हे. त्याला सांगितलं सजीव का निर्जीव? बाण आहे का? नाही. तलवार आहे का? नाही. चाकू आहे का? नाही. बरचा आहे का? नाही. भाला आहे का? नाही. करू का सुरुवात? करा म्हणलं.
धरोनिया दैत्य वेगी मांडीवरी, धरोनिया दैत्य वेगी मांडीवरी,
क्या बात है. वेगी मांडीवरी
धरुनिया दैत्य वेगी मांडीवरी, धरुनिया दैत्य वेगी मांडीवरी.
नखाने तो चिरी पोट त्याचे, नखाने तो चिरी पोट त्याचे, धरोनिया दैत्य वेगी मांडीवरी, धरोनिया दैत्य वेगी मांडीवरी, नखाने तो चिरी पोट त्याचे, नखाने तो चिरी पोट त्याचे, धरोनिया दैत्य
वेगी मांडीवरी,
धरुनिया दैत्य वेगी मांडीवरी,
गाथ्यातला पुरावा दिला आणि गाथ्यातला पुरावा माथ्यात बसत असतो बरं. तुम्हाला आई सांगायची असेल, बाप सांगायचा असेल, भाऊ सांगायचा असेल, बहीण सांगायची असेल, भाचा सांगायचा असेल, मामा सांगायचा असेल, कुत्रं सांगायचं असेल, मांजर सांगायची असेल, बैल सांगायचा असेल, डुक्कर सांगायचं असेल, पुरावा गाथ्यातला द्या. कुत्र्याच्या बाबतीत पण काल सांगितलं, देशोदेशी धाक जयाच्या उतरे तयाचे कुत्रे परिभर.
जय तया रे
वजनदार माणसाच्या दारातलं कुत्र परवडलं आणि भिकार चोटाचा मालक परवडत नाही.
निचाचे चाकर चुकलिया खाती मार
हे निचाचे चाकर चुकलिया खाती मार.
चुकल
तुम्ही नीच माणसाचा नोकर झाले की खपकेच खावा लागते. त्यानं चूक काम केलं की याला सांगते. तुम्ही काही पहा, काही पहा, राजहंस बघा, कावळा सुद्धा गाथ्यातूनच ऐका. कावळे ढोपरा कंकर तितिरा राजहंस चारा.
कंकर राजा तारा मुक्ता फळे
सर्प बी ऐका, तुका म्हणे सर्प इंचू नारायण वंदावे दुरून शिव.
दुरून.
भुजंगाची पिली उपजताची वेगळी, कोण तया डंखू शिकविला.
पोटामध्ये कोणी सांगितले सर्पा उपजता लपा म्हणून या.
सर्पा पोटामध्ये सांग,
पोटामध्ये कोणी सांगितले
कोणी सांगितले सर्पा, आणि जन्माला बरोबर लपा. कोण सांगितलं? लपते, त्याला माहिती आपली माय खाती. माय सर्पिन की बोका.
माय बापे दरी सर्पिने के बोका त्याच्या सवे सुका नपवे बाळा.
हा, काही पण ऐका, कशातलं ऐका, गाथ्याचा पुरावा. कोणीकडत नाही ऐकायचं. भावाची हौस मोठी, भाऊच नव्हता एका बाईला. भावाची हौस मोठी म्याग चिखलाचा केला, कोणी कुण पाऊस आला दादा मवा इगरून गेला. हे दळता दळता भावाला गाणे म्हणाली, इकडे म्हण ना. बहिणीची हौस मोठी म्यागची पाटाची केली, बहिणीची हौस मोठी म्यागची पाटाची केली, कोणी कुण वाटूळ आले हरणमयी उडून गेली.
गुर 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 गुर.
हे कशाला डोक्यातलं? अहो गाथ्यातलं माथ्यात बसत असतंय, माथ्यातलं उतू जात असतंय. म्हणून गाथ्यातलं माथ्यात बसत जा. माथा दुरुस्त करत असताना गाथा बघायचा, काही नाही पाहायचं.
हल्ली भागवतात गाथा नाहीच, सगळं डिंगटॉंग तिकडचंच. आणि हल्ली भागवतात जास्त आनंद माणसान बायका नाचवणं जास्त जास्त झालं बरं का. बायका आणि माणसं एकत्रित नाचवणं हे जास्त झालंय. मला वाटतंय अशी ज्याला जास्त हौस आहे याला विशिष्ट प्रकारचा नरक असेल. 14 पैकी वेगळा नरक असेल, वेगळा. पाया पडतो, तुम्ही चैतन्य स्वामीच्या नगरीतल्या मावल्यात नाचा, पण तुमचा स्वतंत्र हरिपाठ घ्या. सगळ्यांच्या गळ्यात टाळ महिलांच्या, तुम्ही तुमच्या महिमेत हरिपाठात नाचा, पण तुमच्यात आम्हाला घेऊ नका. तुमच्यात आम्हाला घेतलं की पैठणच्या मालकाला आवडत नाही. गिरगावचा बाळ्या काही बी सांगलो, तुम्ही कशाला मान्य करता? पण गिरगावच्या बाळ्यानं गाथ्यातलं सांगितलं तरच मान्य करा. ऐका पैठणच्या मालकांचं, ऐका ऐका ऐका. कोण पैठणचे मालक? 36 वर्ष जगाचा बाप आपण गोनगुळ्या उघडू उघडू बेजारी तरी आपल्या स्वप्नात नाही. आणि तो नाथांकडे धोत्र धुवाला होता, धोत्र. हरिपंडिताचे कपडे धुतले, गिरिजा काकींचे लुगडे धुतले, लुगडे. आणि त्या मालकांचं वाक्य महाराज, त्या मालकाच्या वाक्याला तडा दिल्यावर आपल्याला कुठं होरपळावं हे देवाला तरी कळन का? म्हणून विशिष्ट प्रकारचा एक वर्ग आहे बरं का प्रत्येक गावात, ते परमार्थ गढूळ करण्याच्या ना माग आहे. त्याला काही घेणं नाही, त्याला फक्त परमार्थ गढूळ करायचा आहे. पण विशिष्ट प्रकारच्या वर्गाला राग आला तरी येऊ द्या, पण या स्वामींच्या परंपरा तुम्ही मोडू नका. या स्वामींचे तत्व सांभाळा, या संन्याशाचे तत्व सांभाळा, या ब्रह्मचार्याचे तत्व सांभाळा. तुम्ही गावाचं स्वर्ग व्हायला वेळ लागणार नाही. चला, मारलं हिरण्यकश्यपूला. प्रल्हाद काय देऊ देवा, राक्षसाच्या कुळात जन्माला आलो, मला किती मानतोस? देवान सांगितलं, कुळ जरी राक्षसाचा असेल पण तुला त्रास देत होता याच्याकरता हे अवतार घेतलाय बघ. तेव्हा जुळे लेकरं होतील, तिळे लेकरं होतील, एका लेकराला 2 डोके असतील, 2 नाका असतील, 4 हाता असतील, 2-3 पाय असतील, कुठंतरी एखादं वेगळं अवयव असेल, अशी लेकरं जन्माला येतील. पण असं लेकरू एखाद्याला झालंय का, डोकं सिंहाचं, शरीर माणसाचं, हाता अस्वलाचे, असं ऐकलं का, पाहिलं का? आपल्या देशात जाऊ द्या, विदेशात तरी.
बरं असं काय औषध दिल्या होते आईला डॉक्टरनं औषध दिल्यावर असं लेकरू होईल? हे तुझ्यासाठी घेतले रे बाळा, तुझ्यासाठी घेतले. प्रल्हादाला कडेवर घेतलं, नाम प्रल्हाद उच्चारी, कडेवर घेतलं, भक्ती सुखे नाहाला. देवा एक बोलू का? माझे पिता जरी वाईट असतील देवा, माझे पिता जरी राक्षस कुळातले असतील, राक्षस असतील, पण देवा त्या अपवित्र कुळात मी भजन करणारा जन्माला आलो. बघ ना आमच्याकडे काहीतरी, बघ ना देवा, बघ ना रे देवा, बघ ना देवा. मास्तरचं पोरग मास्तर झालं काही नवल नाही रे, डॉक्टरचं पोरग डॉक्टर झालं काही नवल नाही रे, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर झाला काही नवल नाही रे, महाराजाचं पोरग महाराज झालं काही नवल नाही रे. ज्याचा बाप दारू पितून पत्ते खेळतो त्याचं पोरग महाराज झालं, याची पाठ थापटेव ना रे देवा. अरे ज्याला परंपरा आहे ते परंपरेतलं झालं असेल काय नवलाची गोष्ट आहे. बाळू महाराजाच्या मुलानं श्लोक म्हटले काय नवलाची गोष्ट आहे. बाळू महाराजाचा मुलगा भजन म्हणतो काय नवलाची गोष्ट आहे. हौदातलं पाणी उपसायला ना ते हौदातलं पाणी उपसायला आहे तर. अरे देवा मला परंपरा नाही रे, आमच्या कुळात कोणी भजन करत नाही आणि मी तुझं भजन करतोय, करणं आमच्या कुळाचा सन्मान. काय सन्मान केला सांगू तांदळे महाराज? पंढरपुरातल्या मालकानं सांगितलं तुझ्या कुळातली पोरगी लक्ष्मी म्हणून स्वीकारेल. आपल्याकडं लग्न करून आणलेल्या मुलीला काय म्हणतात? लक्ष्मीच म्हणतात ना, लक्ष्मीच. प्रल्हादाच्या कुळात विरोचन, बळी, बाणासूर, बाणासुराला उषा नावाची कन्या, तिची मैत्रीण चित्ररेखा आणि उषा नावाची कन्या भगवंतानी सून म्हणून स्वीकारली. कुळात एक वैष्णव जन्माला आला की अख्ख्या कुळाचा उद्धार होतोय. मग ते कुळ कोणतंही पाहायचं नाही. एका ठिकाणी एक पुरावा आला, वैष्णव चांभार धन्य त्याची माता,
शुद्ध उभयता कुळ दोन्ही.
अहो चमड्याचा धंदा करणाऱ्या चर्मकार आहे, पण गळ्यात जर तुळशीची माळ असेल त्याच्या आईला धन्यता दिली. रविदास महाराज त्या कुळात जन्माला आले. तुम्ही प्रसंग पहा, रविदास आपण जाणू वरून घालतो देवा. रविदासांची परीक्षा पाहण्यासाठी देव ब्राह्मणाच्या रूपात आले. आणि काय हो म्हणे चमड्याचे हे काय तुम्ही चमड्यावर ठेवलं देवाला? तर रविदासांनी गोड सांगितलं, चामाची हात चामाचाची कहळ. पकवादाला दोन्ही पानं कशाची येत? चमड्याची. आणि हात कशाचे आहेत तुमचे गुलेबा? सोन्याचे थोडीच.
भगवान ब्राह्मणाच्या रूपात हसत होते. जाणव कुठे आहे तुम्हाला? रापीनं पोटच चिरलं. इकडं तिकडं काम करताना अडकत आहे म्हणून मी मधात ठुलंय म्हणले. धाय मोकलून रडत होता हो जगाचा बाप, धाय मोकलून धाय मोकलून. ताकद कशाची? शेंडीला गाठ बांधून मायबापाला झोका देण्याची. म्हणून एक वारकरी ज्या वेळेला वाराणसीला गेले त्यावेळेला कंगन घरी आलत, म्हणून एक वाक्य वापरले, नियत तेरी अच्छी है तो किस्मत तेरी दासी है, ए कर्म तेरा अच्छा है तो घर में मथुरा काशी है, कर्म तेरा अच्छा है तो घर में मथुरा काशी है. नियत तेरी अच्छी है तो किस्मत तेरी दासी है, कर्म तेरा अच्छा है तो घर में मथुरा काशी है. काय ताकद त्या महात्म्याची. इकडे राक्षसाच्या कुळाचा उद्धार केला, पुनीत केलं. पुढे ऐका, भगवंताच्या नखाचा दाह होऊ लागला. कारण ज्याचं तोंड भजन म्हणत नाही का त्याची जीभ सरपीन सांगितली पैठणच्या मालकाने. नामाविन मुख सर्पाचे ते बिळ आणि जिव्हा नव्हे काळ सर्प आहे.
सर्पाचे जीवा नव्हे काळ सर्प आहे.
मग ज्याची जीभ सरपीन त्याच्या आतलं रक्त काय रामसर? विष, विष. मग हिरण्यकश्यपू स्वतः भजन करू देत नव्हता. साऊंड सिस्टीम गोडे गावातलीच आहे ना, चांगलं मस्त. लग्न झालंय ना? कसं आहे, आपल्याकडची एखादी पोरगी दिली असती म्हणजे आपल्या सप्त्यात न्यायला सोपं गेलं असतं ना. कोणाला कशाचं आणि कोणाला कशाचं, काय गपळी झळकती ना आपलं तुपलं ओळखीती आहे का नाही? चांगले माणसं भेटावं. इतकी चांगली साऊंड सिस्टीम देणारा आपल्याकडचा जावाई झाला म्हणजे <laughs> यावर का जावाई, या जाताना हिशोबात वाट लावताय तू. ते काय तुमचं आधीच केलं, आता काय करता त्याला जाऊ द्या. <laughs> नखाचा दाह होऊ लागला. तेव्हा ज्याच्या वाणीमध्ये भगवंताचं चिंतन नाही त्याचं पूर्ण शरीर विषमय असते, विषमय विषमय असते. ज्यावेळेला भगवंताने त्याचं पोट विदारलं त्यावेळेला त्याचं विष नखाला दाह करीत होतं. करावं काय? भगवंतानं अशी नखे झटकिल्याबरोबर हिवराच्या झाडावर पडलं. हिवराची दाट सावली सज्जनी वाळीली. तुम्हाला एक सांगू का, आजही हिवराच्या लाकडावर स्वयंपाक करण्यासाठी जुन्या काळातल्या मावल्या नाकारतात.
हिवराचं लाकूड इस्तवात टाकल्याच्या नंतर त्याच्यात विशिष्ट प्रकारचा एक धूर आहे. तो धूर शरीरातलं सूक्ष्मीकरण करण्याऐवजी फुफ्फुसावर अटॅक करून शरीरावर इतरत्र प्रकारचे रोगाचे कारण वाढवत असतो तो धूर. तुम्हाला एक सांगू का, एक ठराविक लाकडं आहेत हवनात वापरली जातात सामुग्री, मला तिला समिधा म्हणतात ना, समिधा. रोटीचा असेल, आंब्याचा असेल, वडाचा असेल, पिंपळाचा असेल, जांभळीचा असेल, शमीचा असेल, ही ज्या वेळेला विस्तवात लाकडं पडतात आणि यांच्या अग्नीवर तूप, जव, तीळ, गूळ, अक्षद ह्या लाकडांच्या सानिध्यात ज्या वेळेला एकरूप होऊन जळतात का, त्याचा धूर वस्तूचं सुद्धा सुस्मीकरण करत असतो. म्हणून आपल्याकडे वास्तुपूजा करण्याची पद्धती ते ह्या वस्तू टाकून. हिवराला एक विशिष्ट प्रकारची अशी गंडल येतात. हिवर जर जुनाट असेल ना, त्याच्या फांद्याला अशी गंडलं येतात.